नमस्कार, मी संतोष कोल्हे, जालना लोकसभा नेते, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख. माझ्यासोबत प्रहारचे जिल्हा अध्यक्ष स्वतः परिचय देतील, मी सांगण्यापेक्षा तुमचा परिचय द्या.
मी अजय लक्ष्मण टप, जिल्हा उपप्रमुख, प्रहार जनते पक्ष, बच्चूभाऊचा खंबीर नेतृत्व काम करणारा कार्यकर्ता.
बरं, तुमच्या शेजारचा तुमचा दादा परिचय?
संतोष रमेश शेखोकार, सामाजिक कार्यकर्ते, मलकापूर.
भाऊ तुमचा?
मी अमोल लक्ष्मण टप, हनुमान सेना संस्थापक अध्यक्ष, मलकापूर.
बरं, मी महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना हे सांगू इच्छितो की श्रीजी टप यांना जर बघितलं की तुम्हाला थोडीफार बच्चू कडू यांचीच कॉपी आठवण येईल का त्यांचा लुक जर पाहिला तर. तर विषय माणूस माणसारखा दिसतोय, पण माणूस माणसारखं विचार जर असेल तर त्या पद्धतीने पहार निर्माण होऊ शकतो. पहार म्हणजे जिथं अन्याय असेल, जिथं अत्याचार असेल तिथं पहार आहे. बुलंद सेना पण तेच उद्देश आहे. जिथं बुलंद म्हणजे काय, आपले निर्णय ठाम असणारी व्यक्ती. सेना म्हणजे काय, नेतृत्व निर्माण करणं. बुलंद म्हणजे काय, आपल्या भूमिकेत ठाम असणार. तुम्हाला माहीत नसेल तर मी तुम्हाला आज सांगतो, बच्चू भाऊंना राज्य मंत्रिमंडळात घेण्यासाठी आम्ही स्वतः उद्धव ठाकरे साहेबांची शिफारस केली होती. का केली होती माहिती आहे का? कारण त्यांनी जालना लोकसभेसाठी 2019मध्ये भूमिका घेतली होती बघा हां, आणि नाही, विषय दानवे साहेबाबद्दलचा ते शेतकरीचा तात्पुरता मुद्दा होता आणि एक राजकीय धोरण वेगळं असलं तरीच असलं, मला मी त्यांना त्यांची मंत्रिमंडळ शिफारस यासाठी केली होती की ते त्यांच्या मतदारसंघामध्ये पहिले ते शिवसेनेत काम केलं होतं, लक्षात घ्या.
रावसाहेब दानवेबद्दल. हो, तालुका प्रमुख.
आणि आम्ही पहिले शिवसेनेत काम केलं होतं. मी एक पक्षीय प्रमुख आहेत, संपादक आहे. संपादक बाजू म्हणत आपल्याला कोणाला भेटावं लागतं, कोणत्याही व्यक्तीची मुलाखत घ्यावं लागते, तो भाग वेगळा आहे. पण राजकीय धोरण म्हणलं तर आपली एक सीमा असते एकदम काय. आणि त्याच्यामुळे आम्ही बच्चू भाऊन यासाठी मंत्रिमंडळ घेतलं, असं घ्यायला लावलं होतं की आदिवासी भागातलं जे तुमचं अमरावतीच बॅकलॉग आहे ते भरून निघेल, लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी आम्ही शिफारस केली. ही बच्चू भाऊंना मंत्रिमंडळातून पद गेल्यानंतर माहीत झालं, त्याच्यानंतर त्यांनी माझ्या संग अर्धा तास चर्चा केली. हे तुम्हाला मी सांगतो एकदम.
पडद्यामागची हिरो कोण?
हा, पाठीमागचे हिरो. तर असं तुम्ही थोडक्यात सांगा, बोला आमच्या चॅनलसोबत. हां हां
बच्चूभाऊ आमचे खंबीर नेतृत्व आहे. बच्चूभाऊची आम्ही नखाची भरपूर शकत नाही, पण त्यांचा आदर्श घेऊन आम्ही चालण्याचा प्रयत्न करत असतो.
हां, बरं बरं, चल तुम्हाला माझ्या शुभेच्छा आणि जय जय शिवराय.
जय बहार.
Thank you, धन्यवाद. आणि परत हे विश्व जगतचे पण मीडियाचंही काम बघतात, त्याच्यामुळं हा आजचा जो सोहळा इथं मलकापूर नगरीत आयोजित केला होता त्यामागचे खरे हिरो हे आणि आमचे सहकारी गजानन भाऊ काटे यांना आम्ही सपोर्ट करून एकमेकाला मदत करून आम्ही पुढे जातो. चला, धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
28 जानेवारी 2024, मलकापूर जिल्हा बुलढाणा, TV बुलंद सेना, स्वराज्य बुलंद आवाज. यूट्यूबवर लाईक करा, शेअर करा, सहभाग. धन्यवाद, thank you.